नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सँडविचसाठी केली जाणारी हिरवी चटणी. त्याआधी माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे घेतलेले आहे साहित्य, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याच्यामध्ये मी एक पाववाटी होईल एवढा पुदिना घातला आहे. त्याच्यानंतर मी इथे घालणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, पण माझ्याकडे थोडी कमी होती म्हणून मी तेवढीच घातली. आता मी इथे घालणार आहे भाजकी डाळ एक दोन चमचे, त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा वापरला तरी चालेल. आता इथे मी जिरं घालणार आहे, अख्खे जिरे घातलेत, तुम्ही पावडर जरी वापरली तरी चालेल. आता मी त्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढे मीठ घालणार आहे. मीठ मी इथे सैंधव मीठ वापरते. आता मी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा, मी थोडंसं जाडसर ठेवलं आहे. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे अर्ध्या लिंबाचा रस. त्याच्यानंतर घालणार आहे एक अर्धी पळी होईल एवढं कच्चं तेल. तेलामुळे काय होतं, आपली चटणी आहे ना ती दाटसर होते, ती ब्रेडवर इकडे तिकडे होत नाही. आता मी मिक्सरला लावून घेणार आहे परत. मी ते परत एकदा मिक्सरला लावून घेतले आणि परत आता मी त्याच्यामध्ये थोडंसं एक दोन चमचे होईल एवढं पाणी घालून परत एकदा मिक्सरला लावून घेतलं आणि त्याची फाईन पेस्ट बनवून घेतली आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, सँडविचसाठी लागणारी आपली हिरवी चटणी तयार आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.